विधानसभा निवडणुकीत Maharashtra तल्या जनतेनं महाविकास आघाडीला धडा शिकवला. विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद देखील त्यांना मिळू नये अशी तजवीज केली. तरी देखील हे पद पदरात पाडून घेण्यासाठी त्यांची विशेषतः उबाठा गटाची धडपड सुरू असल्याचं दिसतंय. उबाठा गटाकडून bhaskar jadhav सर्वाधिक इच्छुक असले तरी त्यांना स्वपक्षातूनच आव्हान मिळू लागलं. ही आव्हान देणारी व्यक्ती नेमकी कोण, तिच्या मागे कोण आहे, याचा आढावा या निमित्तानं घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. Maharashtra त विधानसभेच्या 288 जागा आहेत. सरकार स्थापनेसाठी बहुमताचा आकडा 145 आहे, तर विरोधी पक्षनेता निवडण्यासाठी 288 जागांच्या 10% आमदार संबंधित पक्षाकडे असणं अनिवार्य आहे. 288च्या 10% म्हणजेच 29 आमदार ज्या पक्षाकडे असतील त्यांचा विरोधी पक्षनेता होतो. मात्र तसं चित्र महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षामध्ये दिसत नाही. विधानसभा निवडणुकीत उबाठा 20, काँग्रेस 16 आणि sharad pawar गटाचे 10 आमदार निवडून आले आहेत. तिघांपैकी एकालाही विरोधी पक्षनेते पदासाठीचा जादुई आकडा गाठता आलेला नाही. त्यामुळे राज्यात पुढची 5 वर्षे विरोधी पक्षनेताच नसेल अशी स्थिती. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis दया दाखवतील या एकमेव आशेनं उद्धव ठाकरे धडपडताना दिसतात. फडणवीसांवर अत्यंत खालच्या पातळीवर टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंनी त्यासाठीच तर नागपुरात त्यांची भेट घेतली. ते देवेंद्र होते म्हणूनच अशा व्यक्तीचं त्यांनी हसतमुखानं स्वागत केलं. त्यांच्या जागी उद्धव ठाकरे असते तर काय तोरा दाखवला असता हे Maharashtra तल्या जनतेला वेगळं सांगायला नको. असो, पण विरोधी पक्षनेते पदासाठी अद्याप होकार आलेला नसताना उबाठा गटात इच्छुकांची रीघ लागलेली दिसते. वास्तविक गटनेता या नात्यानं bhaskar jadhav यांचा त्यावर पहिला दावा असायला, परंतु उबाठा गटाची काँग्रेस झाल्याचं सत्यवचन त्यांच्या मुखातून बाहेर पडलं आणि उद्धवरावांसह वहिनींची देखील खप्पामर्जी ओढून घेतली. त्यामुळे जाधव यांना विरोधी पक्षनेते पदापासून दूर ठेवलं जाण्याची शक्यताच अधिक आहे. ही बाब हेरून किचन कॅबिनेटनं आपला भिडू या पदावर बसवण्यासाठी लॉबिंग सुरू केलं नसेल तर नवलच. त्यामुळेच तर दिंडोशीचे sunil prabhu शर्यतीत आले. भास्कर शेठ ऐवजी प्रभूच या पदावर बसण्यासाठी किती लायक आहेत हे पदोपदी पटवून देण्याचा प्रयत्न हा या लॉबिंगचाच एक भाग. त्यामुळे भास्कर शेठ मात्र प्रचंड दुःखी झाले आहे. जेव्हा पक्षात उभी फूट पडली तेव्हा आपण उद्धव ठाकरेंसोबत राहिलो, सगळे वार अंगावर झेलून मातोश्रीचं रक्षण केलं. त्याचं फळ अशा प्रकारे मिळत असेल तर वेगळा विचार का करू नये अशा मनस्थितीत ते सध्या दिसतात. सत्तेतल्या कोणत्या पक्षाकडे आपल्यासाठी राजकीय स्पेस शिल्लक आहे याची चाचपणी करून ते अंतिम निर्णय घेतील. पण जाताना ते एकटे जाणार नाहीत याकडेही मातोश्रीने गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा तिसरा दणका बसेल हेही निश्चित. दुसरीकडे sharad पवारांनी एकट्या उद्धव ठाकरेंना 5 वर्षे विरोधी पक्षनेतेपद देण्यापेक्षा काँग्रेस आणि आपणही त्यात वाटेकरी व्हावं अशी रणनीती आखली आहे.
त्यासाठीच त्यांनी महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांना दीड दीड वर्षांचा फॉर्म्युला दिला आहे. म्हणजे उबाठा गटाला पहिली 1.5 वर्ष, त्यानंतर काँग्रेस 1.5 वर्ष आणि शेवटची टर्म sharad pawar गटाला, असा तो प्रस्ताव आहे. काँग्रेसने तो प्रस्ताव हसत हसत स्वीकारायचं ठरवलं असलं तरी पवारांच्या या खेळीनं उद्धव ठाकरे मात्र चिंतित झाले आहेत. कारण सुरुवातीला सुनील प्रभूंना विरोधी पक्षनेते पदावर बसवायचं आणि कालांतरानं आदित्य ठाकरेंना पुढे करायचं, अशीच त्यांची रणनीती होती. घराणेशाहीचा आरोप त्यामुळे थांबला असता आणि दुसरं म्हणजे या पदाचा वापर करून विधिमंडळात पक्षाचं अस्तित्व दाखवता आलं असतं. मात्र पवारांच्या एका खेळीनं उद्धव ठाकरेंचा प्लॅन बिघडला. भविष्यातही ठाकरेंच्या स्वबळाच्या नाऱ्याला sharad pawar अशाच प्रकारे सुरुंग लावतील अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, Devendra Fadnavis महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद देतील का? देणारच असतील तर त्याचा मानकरी कोण ठरेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.